नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी निश्चितच निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये अरण्यांची टक्केवारी सर्वात जास्त आहे? महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्यांची टक्केवारी सर्वात जास्त आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, गडचिरोली. महाराष्ट्र राज्यात गडचिरोली जिल्ह्यामध्ये अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीजवळून कोणती नदी वाहते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, नर्मदा. महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीजवळून नर्मदा नदी वाहते. प्रश्न तिसरा, ताम्हिणी टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, पुणे. ताम्हिणी टेकड्या या पुणे जिल्ह्यात आहेत. प्रश्न चौथा, धारवाड खडकात कोणते खनिज आढळते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, मँगनीज. धारवाड खडकात मँगनीज खनिज आढळते. प्रश्न पाचवा, सातिवली गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आढळतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, पालघर. सातिवली गरम पाण्याचा झरा हा पालघर पालघर जिल्ह्यात आढळतो. प्रश्न क्रमांक सहा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, चंद्रपूर. ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक सात, अजिंठा टेकड्यात कोणत्या नदीचा उगम होतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, पैनगंगा. अजिंठा टेकड्यात पैनगंगा नदीचा उगम होतो.
आता आपण काही नद्यांची उगमस्थाने पाहूया. पैनगंगा नदी ही अजिंठा टेकडीवर उगम पावते. गोदावरी नदी ही ब्रह्मगिरी टेकडीवर उगम पावते. वर्धा नदी ही मध्य प्रदेशात बैतूल जिल्ह्यात सातपुडा रांगांच्या दक्षिण उतारावर वर्धा नदी उगम पावते. भीमा नदीचा उगम भीमाशंकर पुणे येथे होतो, तर कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर सातारा येथे होतो. प्रश्न क्रमांक आठ, कुशनूर औद्योगिक वसाहत कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, नांदेड. कुशनूर औद्योगिक वसाहत ही नांदेड जिल्ह्यात आहे. आता आपण महाराष्ट्रातील इतर औद्योगिक वसाहती पाहूया. सिन्नर औद्योगिक वसाहत नाशिक जिल्ह्यात आहे. इंदापूर औद्योगिक वसाहत पुणे येथे आहे. नंदगाव पेठ औद्योगिक वसाहत अमरावती जिल्ह्यात आहे, तर शेंद्रा बिडकीन औद्योगिक वसाहत औरंगाबाद जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक नऊ, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणाऱ्या जिल्ह्यांचा योग्य क्रम ओळखा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, सातारा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया आणि सातारा. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस आहे, तर हेच प्रमाण राष्ट्रीय स्तरावर नऊशे त्रेचाळीस आहे. म्हणजेच भारताचे एकूण लिंग गुणोत्तर दोन हजार अकरानुसार नऊशे त्रेचाळीस इतके आहे. प्रश्न क्रमांक दहा, पूर्व विभागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारचे जलसिंचन आढळते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, तलाव जलसिंचन. पूर्व विभागात प्रामुख्याने तलाव जलसिंचन आढळते. आता आपण काही तलावांचे ठळक जिल्हे पाहू. विदर्भाच्या गडचिरोली, गोंदिया, भंडारा व चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांना तलावांचा प्रदेश असे म्हणतात. प्रश्न क्रमांक अकरा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, सिंधुदुर्ग. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा सिंधुदुर्ग आहे.
प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या मृदेमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त आहे? कोणत्या मृदेमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, जांभा मृदा. जांभा मृदेमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त आहे. आता आपण जांभा मृदेबद्दल थोडी माहिती पाहूया. महाराष्ट्रातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापूर जिल्ह्यात प्रामुख्याने जांभा मृदा आढळते. जांभा मृदेत लोहाचा अंश असल्यामुळे या मृदेचा रंग लाल, तांबडा किंवा पिवळसर दिसतो. प्रश्न क्रमांक तेरा, गाळाची मृदा कोणत्या ठिकाणी आढळते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, कोकणचा सखल प्रदेश. गाळाची मृदा ही कोकणच्या सखल प्रदेशात आढळते. प्रश्न क्रमांक चौदा, चांदोली राष्ट्रीय उद्यानात पुढील जिल्ह्यांचा समावेश होतो. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी. चांदोली राष्ट्रीय उद्यानात सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यांचा समावेश होतो. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. चांदोली राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातले सहावे राष्ट्रीय उद्यान आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातले सहावे राष्ट्रीय उद्यान आहे. दोन हजार पाच साली त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळाला. किती साली? दोन हजार पाच साली त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळाला. सांगलीच्या पश्चिमेला शिराळा तालुक्यात हे वसलेले आहे. सांगलीच्या पश्चिमेला शिराळा तालुक्यात हे उद्यान वसलेले आहे. या उद्यानाचे एकूण क्षेत्रफळ आहे तीनशे सतरा पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटर. या उद्यानाचे क्षेत्रफळ तीनशे सतरा पॉईंट सदुसष्ट चौरस किलोमीटर आहे. प्रश्न पंधरावा, खालील विधानांचा विचार करा व अचूक विधान ओळखा. विधान अ, कोकण विभागात एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. विधान ब, अमरावती विभागात एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, दोन्ही विधाने चूक. आता ही दोन्ही विधाने चूक आहेत, कारण कोकण विभागात एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो, तर अमरावती विभागात एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश होतो.
आता आपण कोकण विभागात एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो, तर ते सात जिल्हे कोणते हे आपण बघूया. कोकण विभागात मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे सात जिल्हे कोकण विभागात, ह्या सात जिल्ह्यांचा कोकण विभागात समावेश होतो. तर अमरावती विभागात बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या पाच जिल्ह्यांचा समावेश अमरावती विभागात होतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण महाराष्ट्र भूगोलावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. मला खात्री आहे ह्या हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे न विसरता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.